बारा जूनच्या विमान अपघातावर कविताद्वारे माझ्याकडून ही भावपूर्ण श्रद्धांजली. झेप अर्धवट थांबलेली. मनी घेऊनी स्वप्न सारी घेतली भरारी, मनी घेऊनी स्वप्न सारी घेतली भरारी, आनंदाने घेऊनी सेल्फी क्षणात चुरचुर झाली. वेगवेगळी कारणे होते परदेशी जाण्याची, वेगवेगळी कारणे होती परदेशी जाण्याची, त्यामध्ये कोणी चालले भविष्य घडविण्यासाठी. लहान मुले ती स्वप्न घेऊनी बसली विमानात, लहान मुले ती स्वप्न घेऊनी बसली विमानात, पप्पा संगे जाऊनी आपण शिकू परदेशात. का रे देवा निर्दयी झाला नाही आली कीव, का रे देवा निर्दयी झाला नाही आली कीव, पंख पसरण्याआधीच का रे घेतला त्यांचा जीव. विमान घेईना उडान भरारी, मेडे मेडे दिला कॉल, विमान घेईना उडान भरारी, मेडे मेडे दिला कॉल, संपले सगळे म्हणता म्हणता यमदेवाने केला घात. देवाचे ते आले बोलवण नाही चाले सत्ता कोणाची, देवाचे ते आले बोलवण नाही चाले सत्ता कोणाची, कॅप्टनला त्या चाहूल लागली क्षणात त्यांच्या मरणाची. दुःखाचा तो डोंगर कोसळला त्यांच्या कुटुंबावर, दुःखाचा तो डोंगर कोसळला त्यांच्या कुटुंबावर, काय करणार सांत्वन त्यांचे देवा दे रे त्यांना बळ. भरपूर काही लिहीन म्हणते लेखणी नाही सांगते, भरपूर काही लिहीन म्हणते लेखणी नाही सांगते, भावपूर्ण देऊन श्रद्धांजली मी इथेच थांबते, भावपूर्ण देऊन श्रद्धांजली मी इथेच थांबते. ओम शांती.